विद्या तपश्च योनिशः एतद ब्राह्मण कारकम विद्या तपोभ्यो हीनो जाती ब्राह्मण एवस. विद्या, तोप आणि ब्राह्मण कुळातून जन्म हे तीन ब्राह्मणत्वाचे महत्वाचे घटक आहेत. ज्या व्यक्तीचा जन्म हा ब्राह्मण कुळात होतो पण त्याच्याकडे विद्या आणि ज्ञान दोन्हीही नसेल तर तो ब्राह्मण मानू नये. याचाच अर्थ ब्राह्मण या शब्दाचा दुसरा अर्थ ज्ञान आणि विद्या. याच ज्ञान आणि विद्येच्या जोरावर या ब्राह्मणांनी संपूर्ण भारतवर्षात त्यांचं वर्चस्व गाजवलंय. अर्थात वर्णव्यवस्थेचा विषय जर बाजूला ठेवला तर हे पटण्यासारखं आहे. धार्मिक विधी, साहित्य, गुरुकुलांची स्थापना यांसारख्या गोष्टीत ब्राह्मणांनी त्यांचं मोठ्या प्रमाणातलं योगदान दिलंय आणि म्हणूनच ब्राह्मणांनी या भारतामध्ये स्वतःला शक्तिशाली साबित केलंय. अवघे दोन ते चार टक्के असणारे ब्राह्मण या भारतवर्षावर त्यांचं वर्चस्व कसं गाजवू शकतायत? कुठे झाला या ब्राह्मणांचा उगम? ते भारतात आले कसे? अर्थात ते भारतात होते की आर्यांनंतर आले? त्यांची कार्य काय? आता ब्राह्मणांवर सर्व स्तरातून टीका होत असताना त्यांनी स्वतःला आजही कसं सिद्ध केलंय जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ब्राह्मण समाज हा हिंदू धर्मातील चार प्रमुख वर्णांपैकी एक आहे, ज्यांचं मुख्य कार्य धार्मिक विधी, शिक्षण आणि ज्ञानाचा प्रसार करणं असं मानलं जातं. वैदिक साहित्यानुसार ब्राह्मण हे पुरुष सूक्त मध्ये वर्णिलेल्या पुरुष या आदी मानवाच्या मुखातून उत्पन्न झाले, ज्यामुळे त्यांना ज्ञान आणि शिक्षणाचं कार्य सोपवलं गेलं. आता नक्की ब्राह्मण समाजाचा उगम कुठून झाला, त्यांचा विकास कसा झाला, त्यांची मूळ कार्य काय? अगदी अल्पसंख्य असून देखील आजही ब्राह्मणांचा प्रभाव हा संपूर्ण भारतात का दिसून येतो? तर ब्राह्मण समाजाचा उगम ऋग्वेद आणि पुरुष सूक्त या वैदिक साहित्यात आढळतो. यामध्ये समाजाची विभागणी चार वर्णात केली गेली. ही विभागणी म्हणजेच ब्राह्मणांकडे धार्मिक आणि बौद्धिक जबाबदाऱ्या, क्षत्रियांकडे राजकीय व लष्करी कार्य, वैश्यांकडे व्यापार व कृषी आणि शूद्रांकडे सेवा व इतर कामं अशी ही विभागणी होती. पुरुष सूक्त मध्ये असं म्हटलंय की ब्राह्मण हे आदिपुरुषाच्या मुखातून निर्माण झाले, त्यामुळे त्यांना समाजात ज्ञान, धर्म आणि शिक्षणाचं मार्गदर्शन करण्याचं स्थान दिलं गेलं. पुरुष सूक्त हे ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलातील नव्वदावं सूक्त आहे. या सूक्तात सृष्टीच्या निर्माणाची प्रक्रिया वर्णन केली आहे. यामध्ये सृष्टीची निर्मिती एका आदिपुरुषाच्या बलिदानातून झाल्याचं सांगितलंय. या संदर्भात समाजाच्या चार वर्णांची निर्मिती ही आदिपुरुषाच्या शरीरातून झाल्याचं वर्णन आहे. त्याप्रमाणे ब्राह्मण आदिपुरुषाच्या मुखातून उत्पन्न झाले, क्षत्रिय हे हातातून उत्पन्न झाले, वैश्य हे मांड्यांपासून उत्पन्न झाले आणि शूद्र हे पायांपासून उत्पन्न झाले. पुरुष सूक्तानुसार ब्राह्मण हे मुखातून उत्पन्न झाले. याचा अर्थ त्यांना ज्ञान, वाणी आणि धर्म संकल्पनांचे रिप्रेझेंटेशन करण्यासाठी जन्म दिला गेलाय.
मुख हे बोलण्याचं म्हणजेच ज्ञान आणि विचारसरणीचं प्रतीक आहे. यामुळे ब्राह्मणांना धर्माचं ज्ञान देणं, वेदाध्ययन करणं आणि धार्मिक विधी पार पाडणं हे कार्य सोपवलं गेलं. आता ब्राह्मण हे भारतात आले कसे? ते मूळ भारतीयच होते का की आर्यांनंतर आले, हे पाहणंही महत्वाचं ठरतंय. पुरातत्वीय आणि भाषाशास्त्रीय पुरावे काय सांगतात? तर आर्य लोक भारतात इसवी सन पूर्व पंधराशे ते दोन हजारच्या दरम्यान स्थलांतरित झाले. त्यांनी त्यांची वैदिक संस्कृती भारतात स्थापन केली. ब्राह्मण समाजाचा उदय हा आर्य संस्कृतीतून झाला. आर्यांनी त्यांचे धार्मिक विधी आणि सामाजिक रचना तयार केली, ज्यात ब्राह्मणांना विशेष महत्व होतं. आर्यपूर्व काळातील सिंधू संस्कृती ही एक भिन्न सभ्यता होती. तिचे ब्राह्मण संस्कृतीशी थेट नातं नाही, पण आर्यांच्या आगमनानंतर तिचा प्रभाव कमी झाला. वैदिक काळात ब्राह्मण समाजाला धार्मिक विधी, शिक्षण आणि वेदांचा प्रचार व प्रसार यासाठी जबाबदार मानलं जात असे. ब्राह्मण गुरु शिष्यांना वेद, उपनिषद आणि धर्मशास्त्र शिकवत असत. यज्ञ, होम आणि पूजा यांचे मुख्य कार्य ब्राह्मणांकडे होतं. राजे आणि राजकर्त्यांना धर्म व नीतीचं मार्गदर्शन करण्याची जबाबदारी ब्राह्मणांनी पेलली. जसं की चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य, कृष्णदेव राय आणि पंडित रामाकृष्णा यांसारख्या जोड्या तुम्हाला आठवतच असतील. याचाच अर्थ राजे महाराजांच्या काळात ब्राह्मण हे राजदरबारात राजगुरू, पंडित या स्थानावर असायचे. आता ब्राह्मण समाज हा जरी आपण एकत्रित उच्चारत असलो तरी या ब्राह्मण समाजातही अनेक प्रकार आहेत. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश यांसारख्या राज्यात या ब्राह्मणांचे वेगवेगळे प्रकार आढळतात. आता ते प्रकार कोणते? महाराष्ट्रात चित्पावन, देशस्थ, कोकणस्थ, कराडे, सी के पी यांसारखे ब्राह्मणांचे प्रकार आहेत. यातील काही ब्राह्मण हे शुद्ध शाकाहारी पद्धतीचे आहेत, तर काही ब्राह्मण हे मासे खात असले तरीही ते ब्राह्मणातच मोडतात. चित्पावन ब्राह्मण हे महाराष्ट्रातील प्रभावी ब्राह्मण समुदायांपैकी एक आहेत. शिक्षण, राजकारण आणि प्रशासन क्षेत्रात यांचं मोठं योगदान आहे. लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले यांसारखे चित्पावन नेते प्रसिद्ध आहेत. देशस्थ ब्राह्मण महाराष्ट्रातील पश्चिम आणि मध्य भागात आढळतात. हा वैदिक परंपरांचं पालन करणारा पुरातन समाज आहे. ते शिक्षण व धर्मशास्त्रात पारंगत असतात. संत ज्ञानेश्वर यांचा परिवार देशस्थ ब्राह्मणांचा होता. कराडे ब्राह्मण हे विशेषतः दक्षिण महाराष्ट्रात आढळतात. कर्मठ धार्मिक परंपरा आणि यजुर्वेदी परंपरांचं पालन करत हा ब्राह्मण समाजातील अनेक कुटुंबे शिक्षण, कला आणि व्यापारात कार्यरत असतात. देशस्थ, कोकणस्थ, चित्पावन यांप्रमाणे सारस्वत ब्राह्मण सुद्धा असतात. ते ब्राह्मण सरस्वती नदीच्या किनारी राहणारे आणि प्रामुख्यानं माशांचं सेवन करणारे ब्राह्मण असतात.
कर्नाटकात स्मार्त, माधव, वैष्णव, होयसाळे ब्राह्मण आढळतात, तर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात वडम, नियोगी, वेलानाडू, तेलगा, अरण्यक या प्रकारचे ब्राह्मण आढळतात. सुरुवातीला वर्णव्यवस्था लवचिक होती आणि व्यक्तीच्या गुणवत्तेनुसार वर्ण ठरले. कालांतरानं वर्णव्यवस्था कडक झाली, ज्यामुळे ब्राह्मण समाज उच्च स्थानावर राहिला. गुप्त साम्राज्याच्या काळात म्हणजे साधारण इसवी सन तीनशे ते सहाशेच्या काळाला ब्राह्मण धर्म आणि संस्कृतीचं सुवर्णयुग मानलं जातं. धर्मशास्त्र, स्मृती म्हणजेच मनुस्मृती आणि पुराण या काळातच लिहिली गेली, ज्यांनी समाज रचनेवर दीर्घकालीन प्रभाव टाकला. बौद्ध आणि जैन धर्माच्या उदयानंतर ब्राह्मण धर्मशास्त्राच्या मांडणीत सुधारणा करण्यास प्रवृत्त झाले. त्यांचा धर्मशास्त्रावरील प्रभाव कमी झाला. विशेषतः सम्राट अशोकानंतर ब्राह्मणांचा धर्मातील प्रभाव कमी व्हायला सुरुवात झाली. मुस्लिम राजवटीत ब्राह्मणांचा धार्मिक आणि सांस्कृतिक प्रभाव काही प्रमाणात कमी झाला. असं असलं तरी काही ब्राह्मणांनी मुस्लिम राजदरबारांमध्ये सल्लागार आणि प्रशासक म्हणून काम केलं, तर इतरांनी स्वतःचे धार्मिक कार्य टिकवून ठेवलं. ब्रिटिश शिक्षण पद्धतीत ब्राह्मणांनी आपलं स्थान निर्माण केलं. शिक्षण घेतलेल्या ब्राह्मणांनी भारतातील सुधारणा चळवळीत मोठं योगदान दिलं. ब्राह्मण अजूनही धार्मिक विधींसाठी महत्वाची भूमिका बजावतात. विशेषतः विवाह, यज्ञ आणि श्राद्ध विधींमध्ये त्यांचं महत्व अजूनही टिकून आहे. विविध धार्मिक मठ, संस्था आणि मंदिर व्यवस्थापन ब्राह्मण समाजाकडे आहे. वेद, उपनिषद, पुराणे, रामायण, महाभारत आणि इतर महत्वपूर्ण साहित्य ब्राह्मण समाजानं लिहिलंय. यावरूनच ब्राह्मणांचं साहित्य संस्कृती यामध्येही मोलाचं योगदान असल्याचं दिसून येतं. शंकराचार्य, रामानुजाचार्य आणि माधवाचार्य हे महान ब्राह्मण संत होते, ज्यांनी वेदांत आणि भक्ती संप्रदायाचे प्रचारक म्हणून कार्य केलं. योग, आयुर्वेद आणि नाट्यशास्त्र, शास्त्रीय संगीत यांसारख्या भारतीय परंपरांचा विकास ब्राह्मणांनी घडवलाय. आधुनिक शिक्षण आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये ब्राह्मण समाजानं मोठ्या प्रमाणावर यश मिळवलंय. विज्ञान, तंत्रज्ञान, प्रशासन आणि शिक्षण क्षेत्रात ब्राह्मण समाजाचं मोठं योगदान आहे. तरीही आरक्षण व्यवस्थेमुळे काही ब्राह्मण समाज आर्थिक व सामाजिक दृष्ट्या मागे पडलेत. पारंपरिक श्रेष्ठत्वाच्या भूमिकेमुळे काही ठिकाणी ब्राह्मण समाजाला अजूनही सामाजिक टीकेला सामोरं जावं लागतंय. तरीही ब्राह्मण समाज आजही भारतीय संस्कृतीच्या रक्षणात आणि प्रचारात महत्वाची भूमिका बजावतोय. जरी ब्राह्मण भारताच्या लोकसंख्येच्या फक्त दोन ते चार टक्के आहेत, पण त्यांनी ऐतिहासिक दृष्ट्या भारतीय समाज, संस्कृती, शिक्षण आणि शासनावर महत्वपूर्ण प्रभाव टाकलाय. हे वर्चस्व ऐतिहासिक, धार्मिक आणि बौद्धिक घटकांच्या संयोजनातून शक्य झालंय. बौद्धिक आणि आध्यात्मिक ज्ञानामुळे राजे सहसा सल्लागार, मंत्री आणि रणनीतिकार म्हणून ब्राह्मणांवर अवलंबून असत.
ब्राह्मणांनी शासनाच्या नियमांची स्थापना केली, जसं की चाणक्यांचे अर्थशास्त्र, ज्याने राजकारण आणि प्रशासनासाठी एक चौकट दिली. ब्राह्मणांना धर्माचे नैतिक आणि वैश्विक कायदा रक्षक म्हणून पाहिलं गेलं. त्यांना सामाजिक संघटनेत मध्यवर्ती भूमिका दिली. त्यांनी संस्कार केले आणि भारतीय समाजाच्या जडणघडणीत खोलवर जाऊन सांस्कृतिक परंपरांचं सातत्य राखलं. मौखिक आणि धर्मग्रंथांच्या माध्यमातून ज्ञानाचं जतन आणि प्रसार करून ब्राह्मणांनी बौद्धिक आणि आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी हे ज्ञान कंपल्सरी केलं. त्यांनी खगोलशास्त्र, वैद्यकशास्त्र म्हणजेच आयुर्वेद, भाषाशास्त्र आणि तत्वज्ञान यासारख्या विविध क्षेत्रात योगदान दिले. ब्रिटिश राजवटीत कायदा, प्रशासन आणि राजकारणातील नवीन संधींचा फायदा घेऊन ब्राह्मणांनी बहुतेक समुदायांपेक्षा पाश्चात्य शिक्षणाची झपाट्यानं जुळवून घेतलं. बाळ गंगाधर टिळक, महादेव गोविंद रानडे, गोपाळ कृष्ण गोखले यांसारखे नेते स्वातंत्र्य लढ्यातील प्रमुख व्यक्ती म्हणून उदयास आले. स्वातंत्र्यानंतर ब्राह्मणांनी राज्यकारभार, शैक्षणिक आणि धोरण निर्मितीत महत्वाची भूमिका बजावली. जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान एक काश्मीरी पंडित ब्राह्मण होते, जे समुदायाच्या बौद्धिक आणि राजकीय वारशाचं प्रतीक होते. ब्राह्मण शिक्षणावर भर देतात आणि यामुळे उच्च विद्यापीठे, नागरी सेवा आणि वैद्यक, कायदा आणि अभियांत्रिकी यांसारख्या व्यवसायांमध्ये लक्षणीय प्रतिनिधित्व मिळालंय. या शैक्षणिक परंपरेमुळे अनेक I A S अधिकारी, न्यायाधीश आणि विचारवंत ब्राह्मण बॅकग्राऊंड मधून आलेले असलं तरीही ब्राह्मण संख्यात्मक अल्पसंख्याक आहेत आणि शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये जातीवर आधारित आरक्षण धोरणांमुळे त्यांचं पारंपरिक वर्चस्व कमी झालंय. स्टिरिओटाईपच्या विरुद्ध अनेक ग्रामीण ब्राह्मण गरिबीत राहतात, विशेषतः जे आधुनिक व्यवसायांशी जुळवून घेऊ शकत नाहीत. यामुळे ते इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासमध्ये येतात. भारतातील ब्राह्मणांच्या वर्चस्वाचं श्रेय बौद्धिक आणि आध्यात्मिक नेते म्हणून त्यांचे ऐतिहासिक भूमिका, त्यांचे शिक्षणावर लक्ष केंद्रित करणं आणि बदलत्या सामाजिक राजकीय परिदृश्यांशी जुळवून घेण्याची क्षमता हे आहे. काही क्षेत्रांमध्ये त्यांचा प्रभाव कमी झाला असला तरी त्यांचे सांस्कृतिक आणि बौद्धिक योगदान हे भारतीय समाजातील एक महत्त्वपूर्ण शक्ती असल्याचं दाखवून देतं. भारतीय समाज हा विविध संस्कृतींनी, धर्मांनी नटलेला आहे. असं असताना कोणत्याही वर्णाच्या आधारे त्यांच्यामध्ये भेदभाव करणं हे चुकीचंच. पण इथे हेही लक्षात घ्यायला हवं की भारतामधल्या कोणत्याच समाज सुधारकाचा विरोध हा वर्ण व्यवस्थेत उच्च दाखवलेल्या ब्राह्मणांना नव्हता, तर त्यांच्यातील ब्राह्मण याला होता. ब्राह्मण समाज हा सुरुवातीपासूनच सर्व क्षेत्रांमध्ये आणि प्रामुख्याने वैदिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात शक्तिशाली सिद्ध झालाय. प्रत्येक धर्मात जसे सज्जन असतात तसे दुर्जनही असतात. त्यामुळे कोणत्याही एका विशिष्ट टाइमलाईन वरून कोणत्याही धर्माची वागणूक ठरवणं हे चुकीचं आहे. भारतामध्ये कितीही धर्म असले तरी भारताचा मूळ धर्म हा माणुसकी आहे, हे विसरून चालणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं? सुरुवातीपासून राहिलेलं भारतातील ब्राह्मणांचं वर्चस्व हे कमी होतंय हे स्टेटमेंट तुम्हाला पटतं का? भारतात धार्मिक भूमिकांच्या आधारांवर ब्राह्मण हे शक्तिशाली राहिलेत आणि ते संपूर्ण भारतात आधुनिक काळातही त्यांचं वर्चस्व गाजवतायत, याबद्दलचं तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.